नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली 500 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6500 रुपये, कमाल दर भेटला आहे 6500 आणि सर्वात दर भेटला आहे तो आहे या ठिकाणी 6500. त्यानंतरची पुढची बाजार समिती बघायला गेलो तर वरोरा जात आहे लोकल या ठिकाणी आवक आलेली 53 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 5500 रुपये, कमाल दर भेटला आहे 6600 रुपये आणि सर्वात दर भेटला आहे 6600 रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती महागाव जात आहे लोकल आवक आलेली 110 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 600 रुपये, कमाल दर भेटला आहे 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6500 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव जे की आपल्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत सर्व बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, जे की तुमच्या आजूबाजूचे किंवा तुमच्या जिल्ह्याचे, तालुक्याचे आणि तुमच्या बाजार समितीचे असतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.